नमस्कार, आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आज आम्ही जाणार आहे सवासणी जेवायला. तर आमच्या भावाच्या इथं, तर मोरे वस्तीला इथं भाऊ राहतोय, तर तिथं जाणार आहे. तर तिथं काय काय शूट होतं ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, कशा पद्धतीच्या सवासणी जेवायला घाली त्या. तर कुलदैवतवरून आलं का सवासणी जेवायला घाली त्या, तर ते कुलदैवत दर्शन करून आले. तर आज त्यांच्या इथं सवासणी आहे आणि आम्ही सगळे जाणार आहे. तर ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तिथं सगळं आवरून घेतलं आणि आम्ही आता निघालो भावाच्या इकडं. तर चला, तर साडे दहा वाजता आम्ही निघालो. तर चला आता रिक्षा करून चाललो आहे. तर लांब आहे थोडं. तर चला तिथे गेल्या बोलूया काय काय होतं आहे काय काय नाही ते तर शूट करणार आहे तुमच्यासोबत. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला ते इथं आलो आम्ही आता. तर चला अकरा वाजले होते आम्हाला. तर बघू शकताय ते इथं तिसऱ्या मजल्यावर ते राहते.
पण आवाज काय नको ते का तिने आले आले.
<laughs>
झाली शाळेला.
मग काय आवरलं. चला तिथं काय काय आवरलं ते सुद्धा बघूया. तर बाकी स्वयंपाक चालू आहे. तर चला, तर तिने सगळं स्वयंपाक वगैरे केला होता. तर ही मावशीची सूनसुद्धा लागते आणि मामाची मुलगीसुद्धा आहे.
ती गेली नाही का?
तर आम्ही असं आरे कारे बहिणीचं नातं लावतो. तर तिने सगळा स्वयंपाक वगैरे सर्व करून ठेवला होता सगळ्यांचा. तर भरपूर लवकर उठली असेल ती आणि सगळा स्वयंपाक आवरून ठेवला होता. आम्ही स फक्त गेल्या ताटं वगैरे केले. तर सर्व तिने स्व आजचा स्वयंपाक सगळा रेडी करून ठेवला होता आम्हाला जाऊपर्यंत. तर बघू शकता इथं आता ताटं वगैरे करून घेतो आणि आम्ही सवासणी जेवायला बसणार आहे, त्याच्यामुळं ताटं वगैरे करून घेतले थोडेसे. स्वयंपाक तर सगळा रेडी करून ठेवला होता तिने, त्याच्यामुळं ते बाकीचं काही टेन्शन नव्हतं. आणि लगेच आम्ही आता इथं ताटं करून जेवायला बसणार आहे आता. तर बघू शकता अशा पद्धतीने हळद कुंकू लावून आणि पाय धुवून अशा पद्धतीने सवासणी जेवू घाली त्या.
मग तिकडून एक नातू होतं बरं त्या त्या दोघी भाऊजाईचंच नातू लावते, त्यांची जावा बी मंदाताई ती.
किंवा अशी पद्धत आहे आमच्याकडं, तुमच्याकडं कशा पद्धतीने जेवू घालत्या ते सुद्धा सांगा.
हा, आणि एक नाताची भाऊजाई होती वरड्यांकडे.
तर पायी धुवायचे, पायांना हळद कुंकू लावायचं, आपल्या पदराने पायी पुसून काढायचे, जेणेकरून जे सवासणी जेवू घालतो ते थोडक्यात आपले देवीचे देवीचं रूप असतं ज्या दिवशी आपण सवासीण ठेवितो ते पद्धतीने.
तर कुलदैवतवरून दर्शन करून किंवा आपण देवीचे टाक भेटून आणले का अशा पद्धतीने आपण घरी पु पुरणपोळीचा स्वयंपाक आणि सवासणी बोलवून त्यांना जेवू घालायचं, पाय वगैरे धुवायचे, जेवू घालायचं, वटी वटी भरायची. अशा पद्धतीच्या आमच्याकडं कुलदैवतवरून आलं का अशा सवासणी जेवू घालत्या. आता असा देवीच्या सवासणी पाच जेवू घालत्या, तर पाच जणी सवासणी इथं जेवू जेवायला ठेवलेल्या होत्या त्यांनी अशा पद्धतीने.
पहिल्यापासूनच शांत आहे.
चला तिथं सगळ्यांचे ताटं वगैरे वाढले आणि सगळे आता जेवायला बसले. तर या सगळे जेवण करायला छानपैकी आमच्या बहिणीने पुरणपोळीचा स्वयंपाक केला आणि सगळेजण जेवण करायला या. तर आम्ही सुद्धा आता जेवण करायला बसलो. छानपैकी जेवण झालं का तुमच्या संग परत पुन्हा बोलतो.
जेवायला. जायचं आता विश्वजित.
मग एक वाजता जेवाय घालतात तिला. ती पण येते.
चला तिथं छानपैकी जेवण वगैरे झाले आणि इथं विडा वगैरे सुद्धा देते सवासणीला, जेणेकरून आपण जे विडा म्हणतो तर नागिनीचे पानं आणि त्याच्यात काचना घालून.
लाल मणी तोडले, काळे मणी तोडले, सुनील रावांना काळेवरती सोडले.
आणि इथं आता उखाणे घ्यायचे, तर विडा घेतला आणि उखाणे सुद्धा घ्यायला लावले सगळ्यांना.
काचाची नाणी गुलाबाचं पाणी, नाव कोण घेते एकनाथची राणी. छान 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 छान.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहती वाकून, संजय रावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
ते कीर्तन आहे बाबा, किती बारा घेतली आलं का माझ्याकडे आता?
देवाचं साधं सोपं नाव आहे का नाही?
ए तिथे ऐका पटकन. हा ऐका.
देवाचं.
आता ते बहिणीला सांगायला.
जेजुरीचा खंडेराया, तुळजापूरची भवानी, धनंजय पाटलांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी. मग बघा तुम्ही मला म्हणला म्हणून मी राग राग घेतलं.
महादेवाच्या पिंडीवर हार घालते वाकून, धनंजयचं नाव घेते तुमचं मन राखून.
हातात भरला चुडा, गळ्यात घातली ठुशी, वसंतरावांचं नाव घेते सवासणी दिवशी.
चला तर बघू शकता विडा वगैरे घेतला सगळ्यांनी, छानपैकी उखाणे सुद्धा घेतले. आणि आता जेणेकरून तिने इथं वटी भरण्याचं आणलं होतं की नारळ पीस, तांदूळ, हळद कुंकू अशा पद्धतीने बांगड्या वगैरे आणल्या होत्या.
पूजा सरक ना.
तर जे वटीभरण्याचं सामान आहे ते सुद्धा आणलं आणि छानपैकी इथं वटीभरणसुद्धा सगळ्यांचं व्यवस्थित केलं. तर मस्तपैकी इथं सवासणीचा कार्यक्रम पार पडला. तर अशा पद्धतीने कुलदैवतवरून आलं का आमच्याकडं सवासणीचे कार्यक्रम करीत असत्या, जेणेकरून अशा पद्धतीने वटी भरणं, पाय धुणं, जेणेकरून आमच्या देवीला तांबूलचा विडा असतो तो तो सवासणीला सुद्धा द्यायचा असतो. तर तो सुद्धा इथं सवासीन जेवण झालं का तो तांबूलचा विडासुद्धा प्रसाद म्हणून घ्यायचा असतो.
तिथं पण ते नसतं का दुसऱ्या त्या घेत असत्या ना.
साक्षी. हा हा. काय बांगड्या ना?
बांगड्या.
हा, धर धर. नाही.
उठू नको, बसून छान.
नाही नाही नाही, त्या म्हणतात बांगड्या घालायला.
पिशव्या ठेवायला देते मी, ठेवायला.
अहो, मग ते बांगड्या, हे बांगड्या घालायला लागत ना बाई.
अहो.
म्हणजे ते दिसल ना की वटी बाबा व्हिडिओ मध्ये वेगळं वेगळं हे करण्यापेक्षा.
नानीचं मॅचिंग झालं बरं का.
कशाचं? ब्लाऊजचं वय.
तर मस्त सगळे एकत्र जमले का पुणेकरांच्या भाषेमध्ये
साडी पण.
तिलाच माहिती आता काय आहे ते.
खूप भारी वाटतं.
चाललं.
अशा पद्धतीने खूप दिवसभर गप्पा मारल्या आणि हसणं बोलणं खूप सुंदर अशा सवासणी जेवू घातलं त्यांनी आणि मस्त कार्यक्रम झाला साध्या सोप्या पद्धतीने.
मम्मी, आत्याने तर वेगळ्याच घातल्यात.
तर बघू शकता देवदेवसुद्धा खूप छान झाला
नाही.
ह्या कोणत्या आहेत?
त्यांच्यावाला आणि थोड्या वेळ गप्पा मारीत बसलो आम्ही सुद्धा.
ते काय हिरव्या ना?
आता एकाच हातात सगळे घातले.
आत्याकडे लय ध्यान आहे पुरींचं.
एकाच हातात कुठं घातले? दोन्ही हातात घातले.
एकात कुठं ग?
हे काय इकडल्या हातात आहे, तिकडल्या हातात आहे. तीन इकडल्या, तीन तिकडल्या.
नाही लावून आली बघा मामी.
हो, मग तुमचा नाही ना त्याच्यामुळं.
असं थोडी असतंय. असतंय म्हणते बाई त्या आजीबाई म्हणायच्या ना आपल्याला. मेहंदीचं पानाचं
ए बाळा.
काय हो नारळ हा.
तर चला आता इथं सर्वांच्या वट्ट्या भरून झालेल्या आहेत. तर आता वट्ट्या भरून आणि आधी सवासणी जेवू घातल्या, त्यांच्या वट्ट्या वगैरे भरून झाल्या आणि नंतर इथं आता गडी माणसंसुद्धा जेवायला घालायचे.
मामी, तुमचं पण मॅच आहे ना? काकूनी प्रत्येकाला मॅचिंग दिलंय.
नाही, आम्ही असं दिसायला.
असं काय मागवून
तर इथं बाराच्या आतमध्ये सवासणी जेवायला घालायच्या होत्या, त्याच्यामुळं घाई गडबड चाललेली होती आणि छानपैकी बाराच्या आतमध्ये सवासणींचं व्यवस्थित जेवण वगैरे सुद्धा झालं, वटीसुद्धा भरून झाल्या.
मग बघ, ते मम्मीच्या काटाला मॅचिंग झालं, ते तुमच्या ब्लाऊजला मॅचिंग झालं, नानीच्या साडीला मॅचिंग झालं आणि मामीच्या पण साडीला मॅचिंग.
आणि नंतर इथं गडी माणसांना स्व गरम गरम स्वयंपाक करून आणि मग नंतर त्यांनासुद्धा जेवू घातलं.
वरती घेतलाय बसत नसत.
तिथे इथं सगळ्या फोटो काढणं कुठं काय चालू होतं, सगळ्यांचा व्हिडिओ काढला आणि फोटोसुद्धा घेतला, त्याच्यामध्ये थोडासा जरा वेळ गेला.
मम्मी तर खाली बघ मम्मी. मामी बघ कशी हसती.
चला तर आता पुन्हा गरम गरम इथं पोळ्या वगैरे बनवत्या आणि मग जेवायला गडी माणसं दुपारी आली एक दीड वाजता, तर त्यांच्यासाठी पुन्हा परत स्वयंपाक करायला लागले, जेणेकरून आम्ही जेवण करून आणि थोड्या वेळापुरतं बसलो होतो. नंतर मग पुन्हा परत गरम गरम पोळ्या किंवा भजे असं काढून आणि त्यांनासुद्धा आम्ही दुपारी एक दीड वाजता पुन्हा परत त्यांनी पोळ्या वगैरे केल्या आणि सर्वांनी थोडं थोडं करून आणि त्यांना जेवू घातलं.
करा ना आत्या लवकर.
तर बघू शकता त्यांचेसुद्धा जेवण चालू आहे. आता छानपैकी त्यांचे गरम गरम पोळ्या, भजे वगैरे सर्व झाले, त्यांचंसुद्धा जेवायचं होत आलं आहे. तर बघू शकता, तर अशा पद्धतीने छानपैकी इथं सवासणीचा कार्यक्रम पार पडला आहे. आणि आता आम्ही आता निघालो. तर चला आता पुन्हा परत आम्ही रिक्षा बुक करून जाणार आहे.
काहीच नाही.
चला तर आता रिक्षा बुक केली आणि पुन्हा परत निघालो आम्ही. तर पाच साडेचार पाच वाजता आम्ही निघालो.
मग बसून राहिलो.
तर चला आता बघू थोड्या अंतरावरच आहे.
हा, ते मस्त
तर लगेच रिक्षा करून आम्ही आलेलो आहे. तर घरी गेल्या बोलूया तुमच्या संग.
चल असं एकदा काका वरडते म्हणजे उतरा खाली, उतरायचं काही
का देखी. चला तर इथं आलोय घरी आणि रिक्षा बुकिंग केली होती. तर इथं आता चाललंय पैसे द्यायचं काम रिक्षावाल्याला. तर
चलो भागो.
अशा पद्धतीने छानपैकी सवासणीचा कार्यक्रम झाला. आम्ही आता आलोय घरी आणि नंतर आता तुमच्या संग बोलते, थोडंसं आवरून घेते.
डोळे उघडे आळच का नाही?
चला तर आता आम्ही पाच वाजता आलो आणि छानपैकी सवासणी कशा पद्धतीने जेव घालायच्या ते सुद्धा तुमच्याबरोबर मी शेअर केलं. तर चला आता आवरून घेतलं आणि म्हटलं चला व्हिडिओचे एंड करावा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.